दिशा एम सी क्यू क्वेश्चन प्रश्न चौथा. गौरव पूर्वेकडे चार किलोमीटर धाव घेतली, मग उजवीकडे वळून तीन किलोमीटर धावला. सुरुवातीच्या ठिकाणापासून आता तो किती किलोमीटर अंतरावर आहे? पर्याय एक पाच किलोमीटर, दोन दहा किलोमीटर, तीन पंधरा किलोमीटर आणि चार वीस किलोमीटर. उत्तर दिले पर्याय क्रमांक एक पाच किलोमीटर. सोल्युशन बघू आपण. दिशा काढावं लागते. पूर्व दिशा, इथं दक्षिण दिशा, इथं पश्चिम दिशा आणि इथं उत्तर दिशा. स्टार्टिंगला तो किती आहे? पूर्वेकडे दहा चार किलोमीटर गेला, म्हणजे इकडं गेला चार किलोमीटर आणि नंतर वळून उजवीकडे वळाला आहे, म्हणजे इकडच्या साईडला वळाला आहे, तीन किलोमीटर गेला आहे. मग सुरुवातीच्या ठिकाणापासून तो आत्ता किती किलोमीटर अंतरावर आहे? मग हे किलोमीटर जे अंतर आहे हे दोन डॉटने जोडून घ्यायचे आणि पायथागोरसच्या सिद्धांतानुसार हे गणित सोडवायचे. इथं नव्वद अंशाचा कोन आहे. मग पायथागोरसचा सिद्धांत काय सांगतो? कर्णचा वर्ग बरोबर पहिली बाजू अधिक दुसरी बाजू त्याचा वर्ग करायचा. मग ही जी बाजू आहे म्हणजे चारचा वर्ग अधिक हा किती आहे? तीन, तीनचा वर्ग म्हणजे चारचा वर्ग सोळा अधिक तीनचा वर्ग नऊ. याची जी बेरीज येते ती किती ती पंचवीस. मग कर्ण वर्ग बरोबर पंचवीस आली. मग कर्ण बरोबर पंचवीसचं वर्गमूळ किती आहे? पाच. मग सध्या रा गौरव जो आहे ते सुरुवातीच्या ठिकाणापासून आत्ता सध्या स्थितीमध्ये पाच किलोमीटर अंतरावर उभा आहे. Please like, share, comment और सबस्क्राईब. Thanks.